भाजप फॅक्टर बंद पडला व काँग्रेस फॅक्टर चालू झाला. देशात नरेंद्र मोदी फॅक्टर बंद पडल्याने एनडीएतील दिग्गज मंत्र्यांना धोबीपछाड खावी लागली. त्यात स्मृती इराणी, लखीमपूरचे खासदार लतादिदी, अमरावतीच्या लोकप्रिय खासदार माजी खासदार नवनीत राणा भाजपामध्ये येऊनसुद्धा जनतेने त्यांना नाकारलं. ईडीच्या इंडिया आघाडीच्या मध्ये राहुल गांधीच्या पायी यात्रा काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत जनतेचा प्रतिसाद, त्यात प्रियंका गांधी यांचा प्रचार कॅम्पेन, इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षांची मेहनत यामुळेच भाजपाचा <clears throat> डावलून इंडिया आघाडीला देशातील जनतेने मान्य केले आहे. लातूरसारख्या जिल्ह्यात 10 वर्षापासून भाजपचे खासदार सुधाकर शृंगारे यांची हॅट्रिक होईल असे वाटत होते, परंतु देशमुख फॅक्टरपुढे सर्व ॲक्टर फिके पडले आहेत व डॉक्टर काळगेसारखे नवखे उमेदवार निवडून आले. त्यावेळी उपस्थित स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांची आठवण झाली व ते कार्यकर्ते गहिवरले. यामुळे देशात काँग्रेसची सरकार, इंडिया आघाडीची सरकार बनणार असे सुद्धा बऱ्याच जाणकारांनी भाकीत केले आहे. अमरावती येथील नवनीत राणांच्या ते अपक्ष निवडून आले होते, परंतु भाजपचे तिकीट घेऊनसुद्धा ते त्यांना जनतेनं नाकारलं आहे. भाजपमधील बऱ्याच दिग्गज नेत्यांचं, मंत्र्यांची जनतेने हकालपट्टी केलेली आहे असे दिसून येत आहे.